योजनामध्ये गुंतवणूक तर झाली आहे, पण जर मुलांच्या नावे आणखी बचत करायची असेल तर? मग तुला म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करता येईल. 18हून कमी वय असलेल्या मुलांच्या नावाने म्युच्युअल फंडमधली गुंतवणूक शक्य आहे का? हो, आहे. कशी ते सांगतो. ह्यासाठी मुलाचा जन्माचा दाखला, त्याचा शाळा सोडल्याचा दाखला, पासपोर्ट आणि जेही त्या मुलांच्या नावावर गुंतवणूक करणार असतील त्यांच्या व त्या मुलाच्या नात्याचा पुरावा असलेली डॉक्युमेंट सुद्धा महत्त्वाचे आहेत. गुंतवणूक लहान मुलाच्या नावे होत असली तरी इथे KYC ही त्या मुलाच्या पालकांचीच घेतली जाईल. मुलाचे वय 18 झाल्यानंतर त्याला पुन्हा KYCची प्रोसेस पूर्ण करावी लागेल आणि त्यानंतर ते अकाउंट सर्वस्वी त्या मुलाच्या किंवा मुलीच्या नावे होऊन जाईल. चालेल, हा पर्याय सुद्धा चालेल. पण मला ह्याविषयी आणखी सविस्तर माहिती मिळेल का? हो, नक्की मिळेल. तू mahamoney.com या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट दे. तुला तुझ्या व्यवहाराशी संबंधित सगळ्या प्रश्नांची उत्तरे तिथेच सापडतील.